नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये आज आपण गव्हाच्या पिठाचे मस्त असे कुरकुरीत लाडू बनवतोय. गुळासोबत यामध्ये अनेक पौष्टिक जिन्नस असल्यामुळे हे लाडू खायला खूपच हेल्दी आहेत आणि एकदा बनवले तर एक महिन्यापर्यंत आरामात राहतात. तर लगेच आता हे लाडू बनवायला करूया सुरुवात. गव्हाच्या पिठाचे व गुळाचे लाडू करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवली आहे. यामध्ये दोन चमचे तूप घातलं आहे आणि एक कप गव्हाचं पीठ घालूया. तर हे आपण जे पोळीसाठी किंवा चपातीसाठी पीठ वापरतो तेच मी घेतलंय आणि इथे मी एकूण अर्धा कप घट्ट तूप घेतलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला हे घालायचं आहे, जसं लागेल तसं घालायचं आहे, म्हणजे मग आपल्याला तुपाचा अंदाज येतो आणि तूप जास्त होत नाही. तर आता अगदी मंद गॅसवर हे पीठ आपण भाजून घेऊया. गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही. कमी फ्लेमवर भाजलं म्हणजे छान खरपूस असं हे पीठ भाजल्या जातं. तर थोड्या वेळाने तुम्ही पाहू शकता हे थोडंसं सुटसुटीत झालंय. आणखी मी यामध्ये एक चमचा तूप घातलंय. चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचं. आणखी साधारण दोन वेळेस मी एक एक चमचा करून तूप घातलं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता या पिठाचा पहिलेपेक्षा रंग बदललेला आहे आणि मला भाजताना सुद्धा हे थोडंसं हलकं लागतंय, थोडंसं पातळ पण झालेलं आहे. एकदम जर का तूप घातलं तर आपल्याला तुपाचा अंदाज येत नाही, आपण तूप जास्त घालतो आणि मग हे पीठ पातळ होतं. त्यामुळे असं थोडं थोडं करूनच तूप घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान या याला असा तांबूस रंग आलाय. अधूनमधून हे पीठ असं पूर्ण कढईभर पसरून घ्यायचं, म्हणजे एकसारखी त्याला हीट मिळते आणि पटकन ते भाजल्या जातं. आता छान भाजल्याचा सुगंध येतोय. कोणतंही पीठ व्यवस्थित भाजून झालं की अगदी खमंग असा त्याचा एक प्रकारचा सुगंध येतो. तर याचा रंग पण आता थोडा तांबूस झालेला आहे. जवळपास मी याला चौदा ते पंधरा मिनिट भाजून घेतलंय. तर हे आता आपण काढून घेऊया. तर आता एका परातीमध्ये मी हे काढून घेतलंय. थोडं चमच्याने पसरून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी आणखी एक चमचा तूप घातलंय आणि इथे मी दोन टेबलस्पून बारीक रवा घेतलाय, तो घालूया. रवा घातल्यामुळे हे लाडू खायला एकदम मस्त कुरकुरीत लागतात. एखादा मिनिट हा भाजून घेतला की मग आपल्याला एक टेबलस्पून बेसन घालायचं आहे, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घातलं आहे. बेसन घातल्यामुळे लाडू खायला एकदम खमंग लागतात. तर थोडंसं बेसन जरूर घाला. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि कमी गॅसवरच हे भाजायचं आहे. इथे तुम्हाला रव्याच्या ऐवजी पोहे किंवा डिंकसुद्धा घालता येईल.
तर आता हे सुद्धा दोन्ही व्यवस्थित भाजून झालं आहे. छान असा सुगंध येतोय भाजल्याचा. तर साधारण दोन ते तीन मिनिट मी भाजून घेतलंय. काढून घेऊया. गव्हाचं पीठ आणि रवा बेसन सगळं मिक्स करून घ्यायचंय. आता कढई मी थोडीशी पुसून घेतली आहे आणि त्यामध्ये तूप घातलंय. तर यामध्ये आपल्याला काजू बदाम घालून भाजून घ्यायचेत. तर मी दहा काजू आणि पंधरा बदाम घेतले आहेत. हे दोन्ही पण आपण मंद गॅसवर परतून घेऊया. असे ड्रायफ्रूट्स थोडेसे तुपावर परतून घेतले म्हणजे त्याचा कच्चेपणा कमी होतो आणि खायला लाडूमध्ये ते छान लागतात. तर मी इथे काजू बदाम घेतले आहेत. तुम्ही अक्रोड, पिस्ता, खारीक तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर याचा सुद्धा आता रंग बदलला आहे. एवढेच भाजायचे, काढून घेऊया. त्याच तुपामध्ये मी आता पाव कप किसलेलं खोबरं घातलंय. तर सुकं खोबरं मी किसून घेतलंय. तुम्हाला डेसिकेटेड कोकोनटसुद्धा घालता येईल. आणि एक टेबलस्पून मगजबी घालायचंय. तर हे मगजबी तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात अगदी सहज मिळेल. हे पण दोन मिनिटात भाजून झालेलं आहे. थोडासा खोबऱ्याचा रंग बदललाय, तर काढून घेऊया. यामध्येच मी आता अर्धा कप मखाने घातले आहेत. तर यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हे सुद्धा मी या लाडूमध्ये घातले आहेत. या मखान्याचा चिवडासुद्धा खायला खूप छान लागतो. तुम्ही करून ठेवला तर मुलांना अधूनमधून खायला देऊ शकता, कारण वाढत्या वयाच्या मुलांसाठी कॅल्शियम खूप जरुरी आहे. आता हे हातावर घेऊन पाहूया. तर याचा हाताने अगदी सहज चुरा होतोय, म्हणजे हे कुरकुरीत झालेले आहेत, काढून घ्यायचेत. आता कढईमध्ये मी परत एक चमचा मगजबी आणि एक चमचा खसखस घातली आहे. तर हे दोन्ही आपल्याला वरून घालायचे आहेत. हलकंसं भाजून घेऊया आणि कोरडेच भाजायचे, तूप घालायचं नाही. असं भाजलं म्हणजे याचा कच्चेपणा कमी होतो. तर मी घातल्याबरोबर गॅस बंद केला होता आणि बंद गॅसवरच याला एक मिनिट भाजून घेतलंय, कारण कढई खूप गरम होती. तर आता काढून घेऊया. हे सगळे जिन्नस थोडेसे थंड झाले की आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचेत. सुरुवातीला मी काजू आणि बदाम मिक्सरच्या भांड्यात घातलेत आणि याला पल्स मोडवर म्हणजे मिक्सरच्या डाव्या बाजूला बंद चालू करत फिरवून घ्यायचंय. नंतर हे भाजलेलं खोबरं आणि मगजबी घालूया. आता हे मखाने आपण हाताने थोडेसे चुरून घेऊयात. थोडेसे कोमट झाले की अगदी सहज याचा हाताने चुरा होतो. आणि बारीक झाले की मिक्सरच्या भांड्यात घालूया. चमच्याने सगळं बुडापासून मिक्स करून घ्यायचंय आणि परत डाव्या बाजूला फिरवत हे सगळे जिन्नस मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर थोडंसं जाडसरच मी याला ठेवलं आहे, हातावर घेऊन दाखवते. असं ठेवलं म्हणजे लाडू खाताना या सगळ्याची चव छान लागते आणि लाडू खायला पण मस्त कुरकुरीत लागतात.
तर आता हे आपण सगळं याच परातीमध्ये घालूया. आता गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, तर त्यासाठी कढईमध्ये मी थोडंसं तूप घातलंय. आपण घेतलेलं अर्धा कप तूप आहे, त्यातून एक चमचा तूप शिल्लक राहिलं आहे. यामध्ये आता पाऊण कप गूळ घालायचा आहे. तर मी गुळाला एकदम बारीक करून घेतलंय. गूळ बारीक असला म्हणजे अगदी पटकन मेल्ट होतो. तर मी इथे पाऊण कप गूळ घेतलाय. तुम्हाला जशी गोडी पाहिजे त्याप्रमाणे गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर याला आता असं चमच्याने हलवून घ्यायचंय. गॅस मी कमीच ठेवलाय. तर या गुळाचा आपल्याला पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही आता पाहू शकता काही मिनिटातच हा गूळ पातळ झाला आहे. तर मी आता लगेच गॅस बंद केलाय, कारण कढई खूप गरम आहे. उरलेला गूळ यामध्ये अगदी सहज मेल्ट होईल. गूळ कढईत घातल्यानंतर त्याला सतत चमच्याने हलवायचंय आणि त्यावर लक्ष ठेवायचंय, कारण थोडा जरी हा जास्त झाला तर तो कडक होतो आणि मग लाडूसुद्धा खायला कडक लागतात. तर पाहिजे तसा हा पातळ झालेला आहे. तर थोडासा कोमट करून घेऊया आणि कोमट झाल्यावरच आपल्याला मिश्रणात घालायचं आहे. हे जे मिश्रण आहे भाजलेलं गव्हाचं पीठ, ड्रायफ्रूट्स, मखाण्याचं, ते हाताने एकत्र करून घेऊया. एक चमचा मी वेलची पूड घातली आहे. सगळं मिक्स करायचंय. चांगलं हाताने दाबून दाबून मिक्स करून घेऊया. तर एकदम असं पाहिजे तसं छान मिश्रण तयार झालंय. यामध्ये आता हे कोमट झालेलं गुळाचं मिश्रण घालूया. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये जे आपण मगजबी आणि खसखस कोरडी भाजून घेतली होती ती घालायची आहे. शेवटी घातली म्हणजे लाडू दिसायला छान दिसतात. तर आता व्यवस्थित हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. हातावर घेऊन याचे लाडू बांधून घेऊया. शेवटी दोन्ही हातावर घेऊन असं फिरून घ्यायचं म्हणजे याला चमक छान येते. तर एकदम मस्त असा लाडू तयार झालाय. अशाच पद्धतीने आता सगळे लाडू बांधून घेऊयात. तर थोडंसं मिश्रण कोमट असतानाच बांधायचे, म्हणजे अगदी सहज बांधले जातात, अजिबात त्रास होत नाही. तर दोन हातावर मिश्रण घेऊन इथे मी आधी त्यांना गोल आकार देऊन घेतलाय आणि नंतर हातावर गोल गोल फिरून घ्यायचं, म्हणजे त्याला चमक पण छान येते. तर इथे आपले आता सगळे लाडू बांधून झाले आहेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण बारा ते तेरा लाडू तयार होतात. तर असे पौष्टिक लाडू जरूर बनवा आणि रेसिपी आजची आवडली असेल तर लाईक आणि शेअर पण अवश्य करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.